ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे की गुरु शिष्य यातील नातं आणि हे गुरु आणि शिष्य यांच्यामधील जो नातं असतं आणि ते नातं ही कसं असावं, म्हणजे गुरु आपल्याला आशीर्वाद देतो आणि गुरुच्या आशीर्वादाने आपल्या सर्व गोष्टी ही अनुकूल होतात, म्हणजे चांगल्या गोष्टी, हं? त्यामध्ये व्यत्यय येत नाही. हं? त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर काय झालं, आता उद्या आठ दिवस होते माझ्या माहितीने आमचे गुरु आले होते, माझे गुरु. हं? मी खूप लहानपणी एक दहा बारा वर्षाचा असतानाच दीक्षा घेतलेली. हं? तर ते गुरु आले होते, प्रत्येक वर्षी माझ्याकडे येतात ते. हं? आणि योगायोग असा झाला होता की माझ्याकडे एक समजा दीक्षा घेतणारं नवीन असं एक आमचा शिष्यच म्हणा आलेलं होतं, योगायोगच होता आणि त्यावेळेस गुरु पण आलेले होते. मग मी गुरुची सेवा ही कशी करतो हे त्यांना पाहिलं. आणि मग त्याच्या अगोदर आमची चर्चा झाली होती गुरु यायच्या अगोदर की ते म्हणायचं की मी खूप आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे देवपूजा करतो, जप करतो, हे सर्व गोष्टी करतोय, परंतु मला यश येत नाही कुठल्या कामात, मला म्हणजे असं उत्साहवर्धक वाटत नाही वगैरे वगैरे बऱ्याचशा तक्रारी होत्या. माझी परिस्थिती खूप गांजली, मी आनंदी राहू शकत नाही, मी सतत तणावाखाली राहतो वगैरे वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टीवर चर्चा झाली होती. आणि त्याच्यातून मी सांगितलं की तुझी जी चाललेली प्रक्रिया आहे ती चुकीची गोष्ट चाललेली आहे, असं होत नाही. ज्या वेळेस आपण गुरु दीक्षा घेतो, गुरु मंत्र घेतो, त्यावेळेस पासून सर्व आपलं ही गुरु बघत असतो. फक्त गुरुवर श्रद्धा असावी लागते, गुरुची सेवा करणं अत्यंत गरजेचं असतं आणि गुरुचा आशीर्वाद घ्यावा लागतो, गुरुचा शाप नाही चालत. हं? गुरुचा जर आशीर्वाद असेल तर आपल्याला सर्व कामं ही सुलभ होतात. आणि गुरुचा आशीर्वाद कधी मिळतो की गुरुला प्रसन्न करावं लागतं. देव आणि भक्त यामधील जी जोडणारा दुवा आहे हम्म तसा हे गुरु काम करतो. म्हणजे एखादा इकडे बल्ब लावलाय, इकडे समजा आपलं मीटर आहे वगैरे, तिथून कनेक्शन देतो आपण. इकडं डीपीला जरी वाटलं, अगं त्या डीपीमध्ये बोर्डाला वाटलं की माझ्याकडे ऊर्जा एवढी, हम्म आणि बल्बमध्ये माझ्याकडे माझ्याकडे प्रकाश आहे. अरे पण कसा प्रकाश आहे? मध्ये जर ते वायर जोडलं तर तुम तुझा प्रकाश पडेल आणि तिचा बी उपयोग होईल एकामेकाचा, त्या बोर्डाचा म्हणजे लाईटचा. ते तसं देव आणि भक्त यामध्ये जोडणारं वायरही गुरु आहे. तू कितीही गुरुची सेवा न करता तू देवाची जरी भक्ती केली तरी देव पावत नाहीये. मधला एजंट लागतोच. कुठल्याही खरेदी मोठे काही करायचे असेल तरी एजंट लागतोच. तसाही गुरु एजंट आहे देवामधला आणि भक्तामधला. हम्म हे काम करून देतो. तसं तू भक्ती कितीही केली तरी तुला त्यात यश येणार नाही. त्यासाठी गुरु लागतोच. आणि गुरु हे नुसता करून चालत नाही. गुरु नुसता केला म्हणजे आपलं भागलं असं नाही. गुरुची सेवा ही करावीच लागते. हे मी त्याला दाखवून दिलं. मी ज्यावेळेस गुरुचं काय काय करत होतो त्यानं पाहिलं की हे काय करतात गुरुचं. गुरुची सेवा म्हणजे काय? गुरुची सेवा म्हणजे खूप काही असतं. हम्म गुरुची सेवा म्हणजे गुरुला अंघोळ घालण्यापासून त्यांचे कपडे धुणे सुद्धा, त्यांचे पाय दाबणे, पाय चेपणे, डोकं चेपणे, हा सर्व गोष्टी सुद्धा कराव्या लागतात. हम्म त्यांना तोंडात घास भरण्यापुरतं तिथपर्यंत जावं लागतं. जेवढं आपल्याला करता येतं तेवढं करावं लागतं. म्हणजे गुरु परीक्षा बघत असतो मुद्दाम होऊन, हे काय काय करतं माझ्यासाठी, काय नाही करत हे बघत असतं. त्यांना गुरु म्हणजे लोकांना म्हणजे काहीतरी आपलं दीक्षा घेतली मी भागतं असं होत नाही. गुरु परीक्षा बघत असतो, बऱ्याच समस्या निर्माण करून पाहतो, काय करतं, काय आपल्यासाठी काय करू शकतो, गुरुवर याची किती श्रद्धा आहे हे सुद्धा गुरुच पाहत असतो. जो परीक्षात पास होतो तो पुढे जातो. हम्म अहो तुम्ही गुरुचे महिमामध्ये समजा वाचलं असेल कुठे तर मग तुम्हाला कळेल, मुद्दाम होऊन गुरु वेगवेगळे नाटकं करतात, काहीही करतात गुरु. बघतात ते भक्ताची परीक्षा. आपण असं असं केल्यानंतर हा काय करतो, काय नाही करत, सोडून देतो का, आपली निंदा करतो का, गुरु असंच आहे, गुरु तसाच आहे. हे निंदा करणं सुद्धा पाप असतं.
कारण गुरु ही परीक्षा बघत असतो. बऱ्याच वेळेस गुरुला ज्ञान नाही, काही कळत नाही वगैरे अशा पण गोष्टी बोलल्या जातात, पण गुरु केल्यानंतर तो ज्ञानी अज्ञानी काही बघण्याचा आपल्याला अधिकार नसतो. अनपढ गुरु असेल, कसला बी असेल, काही असलं तर त्याची निंदा करायची नसते. एक पाप आहे ते. गुरु म्हणजे गुरु, तो धर्मगुरू म्हणजे गुरु. त्याबद्दल आपण मनामध्ये वाईट विचार ही आणणं ही पाप आहे. त्यामुळे आपल्याला खूप अडचणी येतात. बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी कळत नाहीत. गुरुची टीका करतात, निंदा करतात आणि मग होतं त्यांचा कार्यक्रम चालू. गुरु ही परीक्षा बघितली जाते, गुरुकडून ही परीक्षा घेतल्या जातात, लक्षातच येत नाही तुमच्या. हम्म गुरुची सेवा करताना बऱ्याचशा अडचणी येतात खूप. गुरुला प्रसन्न करावंच लागतं. गुरु प्रसन्न झाला की आशीर्वाद देतो. त्याच्या आतून वाटतं की मी एवढ्याची परीक्षा घेतली, याला इतका त्रास दिला, काही दिलं तरी ही डगमगत नाही. मग याला तथास्तु म्हणावं लागेल. तू सुखी समाधानी आनंदी राहा, इथपर्यंत जावं लागतं. तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. संत रामदास स्वामी यांचे पटशिष्य, आवडते शिष्य म्हणजे उद्धव स्वामी. हं? असेच उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्याच्यामध्ये एक दिवशी अचानक म्हणजे असं त्यांनी ऐकलं, शिष्या शिष्यामध्ये चर्चा चाललेली की आपले गुरु ना उद्धवला जास्त लाड करतात, उद्धवला जास्त बोलतात, उद्धव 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 सारखं त्यांच्या तोंडामध्ये उद्धव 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 असतं. हं? गुरु हे भेदभाव करतात वगैरे अशी चर्चा चालली होती, निंदा चालली होती. हं? मग त्या निंदा स्वामींनी ऐकली, म्हणजे रामदास स्वामींनी ऐकली आणि मग त्यांनी ह्या सगळ्या शिष्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. म्हणून एका दिवशी सकाळी उठल्या उठल्या उठले आणि उठल्या उठल्या त्यांनी बोंबलाय चालू केले, अरे बाबू मायो, अरे देवा श्रीरामा हो, असं त्या मांडीला म्हणजे मांडीला तिथं असं असं हात धरून बसले. तेवढ्यात मग सगळे शिष्य आले. मग काय झालं गुरुदेव, काय झालं गुरुदेव, काय झालं गुरुदेव?
म्हणले काय सांगू, मला इथं मोठं गडू आलंय, म्हणजे बेंड आलंय. हं, त्यांनी एक कपडा बांधला होता आणि ते कपडा वरून बांधलेला, असं त्या कपड्याला वरून धरू धरू ती बोंबलत होती, मोठमोठ्यानं ओरडत होती, अरे देवा, हा हा. मग असं करीत करीत म्हणले मग काय, मग आपण असं करू, झाड कुणी झाडपाला आणू, नाही झाडपाल्यानं राहत नाही ते, असं करायची, इवळायची मोठमोठ्याने. आणि मग तेवढ्यात म्हणले मग ते उद्धव स्वामी आले आणि म्हणले गुरुदेव का असं झालंय? तर म्हणले काय सांगू उद्धवा, मला इथं गडू आलाय. मग त्यांनी म्हणले बघू द्या ना मला कसलं आहे ते. पै दुसऱ्या शिष्य नुसते लांबून लांबून बघत होते. ते म्हणलं कुठे आहे का, मग त्यांनी दाखवलं तर असं एवढं मोठं टेंभुर्णं दिसत होतं, त्याच्यावरून कपडा गुंडाळलेला होता. आणि उद्धव स्वामी मागचा पुढचा, मग काय करावं लागतं म्हणले, ह्याला औषध उपचार काय? काही नाही, ते तोंडाला मधला ती घाण आहे, रक्त नासलेलं रक्त आहे, ते ओढून काढावं लागतं आणि तेव्हाच माझं ही गडू वेदना कमी होतात, नाही तर नुसतं ठस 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 करायला लागले म्हणले. आणि मग उद्धवनी मागं पुढं विचार न करता त्या असं कपड्याला तोंड लावलं, असं धरलं आणि बाकीच्या शिष्य नुसतं असं कुठं असं करून हा असं करू वाकडे तिकडे तोंड करून इकडे बाजूला तोंड करायला लागले. आणि आणि ही उद्धव स्वामी त्या गडू असं तोंड लावून असं वडू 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 वडू, त्यांनी म्हटलं असं कसं काय, हे तर थुकत सुद्धा नाही. बाकीच्या शिष्यांना आश्चर्य वाटलं की बाबा हे काय प्रकार आहे. हम्म मग ती उद्धव तसं नुसतं वडून वडू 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 चिबळ्या चाटू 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 ते गडू वडून घेत होता. आणि मग ती अजून स्वामी म्हणते, उद्धव स्वामी म्हणते गुरुदेवांना की गुरुदेव अजून असं आहेत का एक दोन गडू? हम्म त्यावेळेस मग ती म्हणले नाही रे, एवढाच आहे, एवढाच होता. हा मग झालं. मग ती म्हणले शिष्य झालं, म्हणले असे गडू असाय पाहिजे, खूप छान लागते तो म्हणले गडू खायला, आपलं खूप रस चांगला आहे म्हणले त्याच्यामधला गडू मधला. मग बाकीचे शिष्य म्हणले असं कसं काय, या म्हणले हा या म्हणले इकडे. त्यांनी ऐकलं ती कपडा सोडला तर त्याच्यामध्ये एक छोटासा आंबा होता आणि आंबा सोडून काढला, ते ते बांधला होता आतून. म्हणले मग तुम्ही असं कसं काय? म्हणले हो, तुमची सर्वांची परीक्षा घ्यायची होती म्हणले मला. हम्म तर तुम्ही का डेअरिंग केली नाही, तुम्ही का हिंमत केली नाही मला हे गडू आम्ही सुद्धा तोंडानं ओढतो, मी म्हटलं होतं का ही गडू औषध पाण्यानं राहत नाही, त्याला तोंडानं मधलं रक्त नासलेलं रक्त ओढून काढावं लागतं, त्यावेळेस माझा हा गडू म्हणजे राहतो, म्हणजे बेंड राहतं, वेदना कमी होतात. पण तुम्ही आलं का कुणी जवळ? तर नाही, कुणी आलं नाही जवळ. फक्त कोण आलं? उद्धव आला, माझा उद्धव, म्हणून तो माझा लाडका आहे. तुम्ही काल चर्चा करत होतात ना, उद्धवला चांगलं चांगलं जवळजवळ बोलतात, गोडगोड बोलतात, उद्धव उद्धवच करतात, तर त्याचं कारण आहे उद्धवनं मागचा पुढचा विचार केला का गुरुदेवाला वेदना होत आहेत आणि ते वेदना दूर करण्यासाठी मला ही तोंडानं काय, मी मेलो तरी चालेल, घाण तोंडानं ओढू शकतात, गुरुदेवाची इच्छा आहे ना तर मी इच्छा त्यांची पूर्ण करणार, कारण गुरुदेवावर त्याचा विश्वास होता.
श्रद्धा होती, भक्ती होती, म्हणून त्यानं हे वळलं, म्हणून माझा हा पटशिष्य आहे. तर अशा पद्धतीनं गुरुदेव ही परीक्षा घेत असतात. हम्म काही वेगवेगळे काही नमुने करून पाहतात. तर गुरुदेवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर सर्व गोष्टी होतात. बऱ्याच जणांना आशीर्वादाचं ही वगैरे कळत नाही आणि गुरुदेवाची सेवा सुद्धा करायची कळत नाही. काय <laughs> तर सांगायचं म्हणजे गुरुने काय करावे? गुरु जर प्रसन्न केले तर गुरु हे शिष्याचा लाड पुरवतात, पण शिष्य तेवढे लाडके पाहिजेत. <laughs> शिष्य जर लाडके असतील ना तर गुरुदेव त्यांचा मनीन ते लाड करतात. आणि गुरु आणि शिष्याचं ही प्रेम एकमेकावर अतूट असलं पाहिजे, एकामेकावर श्रद्धा असली पाहिजे, त्यावेळेसच सर्व काही सिद्ध होतं. गुरुचं आणि शिष्याचं नातं ही प्रेमाचं असलं पाहिजे, अंतर्गत प्रेमाचं नातं असलं पाहिजे. हम्म त्यावेळेस गुरु हे शिष्याचे लाड करतात, त्याला हवं काय जी मागन ते त्याला द्यावं लागतं, गुरूंना द्यावं लागतं. पण शिष्यानं तेवढं गुरुचं ऐकावं लागतं, गुरुची सेवा करावी लागते, हम्म गुरुची भक्ती करावी लागते. त्यावेळेस गुरु प्रसन्न झाल्यानंतर शिष्यानं हवं ते मागितलं, काही मागितलं तरी ते देतात, त्याची इच्छा पूर्ण करतात, त्याची लाड पुरवणी करतात, सगळी त्याची लाड करतात. पण तेवढाच शिष्याही त्या प्रकारचा असला पाहिजे. कारण ही धर्मशास्त्र सांगतं की गुरु शिष्यानं एका श्रद्धेनं, प्रेमानं, एकमेकावर विश्वासानं राहिलं पाहिजे. कारण ज्या वेळेस गुरु दीक्षा दिली जाते शिष्याला, त्यावेळेस गुरुनं ही शपथ घेतलेली असते ईश्वराकडून की मी या शिष्याला जिवंत असेपर्यंत याच्या पाठीशी राहील, याच्या सुखदुःखात मी सहभागी होईल, याला वेळोवेळी मार्गदर्शन करेल, त्याच्या जीवनातील काही अडी अडचणी काय जी असतील त्या मी सोडवणार. त्याला कुठं अपयश येत असेल तर तिथं यश येण्यासाठी काही साधना असतात, ते साधना करील आणि त्याला संकटातून त्या सोडवील. ही गुरुचं कर्तव्य असतं. अशी शपथ घेतल्या जाते. आता सगळेच गुरु घेतात का नाही ती मला माहीत नाही, पण आम्ही तर घेतो.
कारण आम्ही ज्यावेळेस दीक्षा देतो त्यावेळेस असे म्हटले जातं की मी याची सेवा गुरु ह्या नात्यानं या शिष्याची काय जी अडचण असेल, काय जी संकट असतील ती सोडवण्यासाठी मी सदैव त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं म्हटलं जातं. म्हणून त्याला शिष्यानं कसंही वागलं, काही जरी केलं तर त्याला पाठीमागं गुरुला राहावाच लागतो. आणि शिष्यानं जर खरंच त्याच्यावर श्रद्धेनं गुरुविषयी आदर बाळगला, ते गुरुविषयी प्रेम बाळगलं, गुरुविषयी चांगल्या मनामध्ये विचार जर ठेवले तर गुरु नक्कीच त्याच्या पाठीशी राहतो आणि त्याला जीवनभर साथ देत असतो. पण आजकाल असं होत नाहीये. नुसतं दीक्षा घेण्यापुरतंच शिष्य होतात आणि गुरु बी दीक्षा देण्यापुरतेच गुरु राहतात. गुरुनं सदैव त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये कुठे अडीअडचणी, कुठं काही होतं त्याच्यासाठी पाहिलं पाहिजे, मागं झालं पाहिजे. गुरुचं कर्तव्य ते आणि शिष्याचंही कर्तव्य आहे की गुरुवर विश्वास ठेवलाच पाहिजे. सर्वस्व आपला गुरु आहे. जो या पद्धतीनं राहतो, गुरुनं या पद्धतीनं राहिलं, सदैव त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे आणि शिष्यानंही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे गुरुवर. जर असं केलं तर त्या शिष्याला जीवनामध्ये कधीच अडचणी येत नाही. वेळोवेळी जिथं जिथं काय होईल, अडचणी येतील त्या त्यावेळेस तर <clears throat> गुरु त्याचे पाठीराखा असतो, त्याला त्याच्यातून बाहेर काढतो. तर अशा पद्धतीनं गुरु शिष्याचं नातं ही अतूट असलं पाहिजे आणि गुरुची निंदा न केली पाहिजे. हं? तो गुरु कसाही असो, निंदा करणं म्हणजे पाप आहे. हं? आणि आपण गुरु केला न, गुरु दीक्षा घेतली न, तर ती दीक्षा घेतल्याप्रमाणे गुरुमंत्र हा नियमित केलाच पाहिजे आणि गुरुविषयी आदर आणि गुरुवर श्रद्धा या गोष्टी ठेवल्या पाहिजे, तर आपल्याला अडचणी येत नाहीत. खूप जण म्हणतात आम्ही एवढं करतो, देवाचं काही काही करतो, पण आमचं काही सुटत नाही, अडचणी काही दूर होत नाहीत. तर त्याला कारण हे असतं, गुरुदीक्षा घेतल्यानंतर गुरुची सेवा, गुरुविषयी आदर बाळगणं, गुरुविषयी प्रेम असणं हे गरजेचं असतं. म्हणजे गुरु आशीर्वाद देतो, गुरुकडून शाप घ्यायचा नसतो. हम्म आशीर्वाद घ्या, गुरुच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक होतो.
तर देव आणि भक्त यामधील दुवा म्हणजे गुरु आहे, एवढं लक्षात ठेवा आणि या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न. गुरुविषयी बोलण्यासाठी खूप काही आपल्याकडे असतं, परंतु एक सोप्या भाषेमध्ये सहज समजल या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला तुम्हाला. हं? तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि समाधान.